हे माझी आवडती पब्लिक कशी एक नंबर ना. आज नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे आणि आज मी मावशीच्या घरी आलोय. पब्लिक आये आयलय, त्याचा आवाज आवाज कसा एक नंबर ना. तर आज शेवटचा दिवस असल्यामुळे मी देवीचं दर्शन करून घेतो. पब्लिक तिच्या ओढ लागली सगळ्यांना एकदम. सगळ्या लोकांना विसर्जनाची ओढ लागली. आणि या मॅडमचं काय चाललंय बघ. एकदम पब्लिक पण सगळी जमा झाली इथं. फुल अँड फायनल. आज शेवटचा दिवस आहे देवी. पंकज जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.
बसते का बघा रे.
एकदा डीजे चालू झालं की पब्लिक काय थांबत नसते, बरोबर ना?
अग कस ला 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 ला.
नादी लागू नको माझ्या, तुला चांगला कलर नादी लागू नको माझ्या, तुला चांगला कलर.
भक्तदारी देव देव तुझ्या का केला, अग फक्त भोळा घालून माळा सुखात ठेव गयाला. अग कस ला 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 ला.
अंधारा झाला, काय दिसेना झालं राव.
एकवीरा माता की जय.
पाण्यात कोण जातं जरा साधा.
बस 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 खोले तिकडे पुढे.
मला फोटो.
बस का? एक दोन तीन. जय.